तिजोरीत निधी नाही तर आता जमीन विकू का? मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महायुतीचा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला आहे. महायुती सरकारमध्ये पुन्हा निधी वाटपावरून असंतोष उफाळून आला आहे. लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना, Ladka bhau yojana या सरकारने काढलेल्या योजनेसाठी कोट्यवधी रुपये खर्च होत आहे. एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेत्यांना सांगतात की सरकारकडे खूप पैसे आहेत, मात्र मंत्र्यांनी अजित पवारांकडे निधी मागितला असता पवारांनी आता जमीन विकू का असं सांगितलं. गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, विजयकुमार गावित या मंत्र्यांनी विकास कामांसाठी निधीची मागणी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. निधीला अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून नकार देण्यात आला. आपल्याकडे एवढ्या योजना जाहीर केल्या आहेत तर आता निधी कुठून देऊ? आता राज्यातील जमिनी विकून निधी देऊ का असं उत्तर अजित पवारांनी मंत्र्यांना दिलं. त्यामुळे अजित पवारांच्या उत्तरानंतर मंत्रीही नाराज झाले आहेत. तसेच अजित पवार गटातील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या सिन्नर मतदारसंघातील स्मारकासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद करण्याबाबतचा प्रस्ताव अजित पवारांनी मंत्रिमंडळात मांडला होता. मात्र त्यावरून महाजनांनी इथे खर्च कशाला असा प्रश्न उपस्थित केला. यावरून आता तरी सुधारा, नाहीतर निवडणुकीनंतर रस्त्यावर यायची वेळ लागेल असा इशारा माणिकराव कोकाटेने दिला. इकडे निधी वाटपावरून शिंदे गटाच्या संजय शिरसाटांनीही महायुतीला घरचा आहेर दिल्याचं बोललं जातंय. या सर्व गोष्टींचा फायदा एकंदरीत विरोधकांना होण्याची शक्यता आहे. पैसे नसतानाही भारतीय क्रिकेटपटूंना सरकारने अकरा कोटी दिले. आता सरकारकडे पैसे नसतानाही विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर योजना काढल्या आहेत. मात्र या योजना काढून महायुतीचा प्लॅन फसल्याचं बोललं जातंय. कारण महाराष्ट्राच्या जनतेला चांगलंच माहीत आहे सरकार कर्जामध्ये आहे. निवडणुका झाल्या की ह्या योजना बंद होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या योजना काढून महायुती विधानसभा निवडणुकीत यश मिळवू शकतं का? तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा.